नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे बावीस ऑगस्ट ची खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, पगारात झाली बंपर वाढ, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, या संदर्भातील मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात शासनाचा मोठा निर्णय निर्गमित, जी आर नुसार आता पगार मिळणार. कोणता शासन निर्णय निर्गमित झाला? या शासन निर्णयात कोणती नमू माहिती नमूद केली? कर्मचाऱ्यांचा पगार शासन निर्णयानुसार कसा वाढणार आहे? चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आलेल्या मोठ्या खुशखबर बद्दल बोलणार आहोत. बराच काळ सरकारी कर्मचारी वेतन श्रेणीची मागणी करत होते आणि अखेर सरकारकडून पंधरा लेवल नुसार मूळ वेतन वाढ जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयाचा परिणाम लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार असून त्याचा त्यांच्या जीवनमानात मोठा बदल घडणार आहे. त्यामुळे ही बातमी कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर त्यांच्या कुटुंबियासाठी देखील दिलासा देणारी आहे. आलेल्या किंवा आपल्याला माहित आहे की सातव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतन श्रेणी पे लेवल नुसार निश्चित करण्यात आली. एक ते पंधरा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पंधरा लेवल मध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन ठरवले गेले आणि जाते. मात्र वाढत्या महागाईमुळे जुन्या वेतन श्रेणी पुरेशा ठरत नव्हत्या, म्हणून सरकारने आता सुधारित मूळ वेतन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. याबद्दल सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार आहे आणि म्हणून आपणास प्रथम माहित पाहिजे पे लेवल म्हणजे काय.
या संदर्भात माहिती पाहू. पे लेवल म्हणजे काय हे आपण प्रथम समजावून घेऊया. सरकारी सेवेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन त्यांच्या पदानुसार व ग्रेड पे नुसार ठरते. उदाहरणार्थ पे लेवल एक म्हणजे कार्यालयीन कर्मचारी किंवा सुरुवातीच्या स्तरातील पद. पे लेवल पाच म्हणजे लिपिकीय कामे आणि त्या संदर्भातील कर्मचारी. तर ते लेवल दहा म्हणजे अधिकारी वर्ग, तर लेवल पंधरा म्हणजे वरिष्ठ अधिकारी व प्रशासकीय सेवेतील अधिकारी वर्ग होय. या सर्व स्तरावरील कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन श्रेणी देण्यात आली आहे. आता प्रत्यक्षात किती वाढ झाली ते पाहूया. पे लेवल एकूण मधील कर्मचाऱ्यांची आतापर्यंत मूळ वेतन अठरा हजार रुपये होते, त्यांचे वेतन एकवीस हजार रुपयापर्यंत झाले आहे. तर पाच मधील कर्मचाऱ्यांचे वेतन हे एकोणतीस हजार दोनशे रुपयावरून एकदम चौतीस हजार रुपयापर्यंत वाढले आहे. पे लेवल दहा मध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांचे मूळ वेतन छप्पन हजार शंभर वरून पासष्ट हजार लेवल पर्यंत पासष्ट हजारापर्यंत वाढले आहे. तर वरच्या थरातील म्हणजेच पे लेवल पंधरा मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यासाठी मूळ वेतन हे ब्याऐंशी हजार दोनशे रुपयावरून तब्बल दोन लाख दहा हजार रुपये वाढणार आहे. यावरून स्पष्ट होते की खालच्या स्तरापासून ते उच्च पदापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. या वेतनवाढीचा सर्वात मोठा फायदा भत्ते वाढ देखील वाढणार आहे, कारण आपल्याला माहित आहे की महागाई भत्ता, प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता हे सर्व भत्ते मूळ वेतनावर अवलंबून असतात. म्हणजे जेव्हा मूळ वेतन वाढते तेव्हा ते सर्व भत्ते आपोआप ऑटोमॅटिक वाढतात. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तीस हजार रुपये असेल तर आणि त्याला वीस टक्के वाढ झाली तर त्याचे वेतन छत्तीस हजार रुपये होईल. या मूळ वेतनावर जर एखादा कर्मचारी त्याला चाळीस टक्के वाढ झाली तर चाळीस टक्के महागाई भत्ता असेल आणि तो बारा हजार रुपयापर्यंत बारा हजार रुपयावरून चौदा हजार रुपयापर्यंत होईल. अशा प्रकारे एकूण सहा ते आठ हजार रुपयांची पगारात थेट वाढ होणार आहे. हा निर्णय पगारवाढीचा नसून कर्मचाऱ्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठीचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. अनेक कर्मचाऱ्यांना रोजचा खर्च वाढला आहे, मुलांच्या शिक्षणावर खर्च होत आहे, घर कर्ज, वैद्यकीय खर्च या सर्व गोष्टी वेतनासाठी आवश्यक आहे. त्यामुळे या निर्णयामुळे सर्व स्तरावरील कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. काम करण्याची प्रेरणा देखील वा-, वाढली आहे आणि त्यामुळे काम करण्याची प्रेरणा देखील मिळेल. शेवटी एकच सांगू इच्छितो, सरकारने घेतलेला हा निर्णय निश्चित ऐतिहासिक निर्णय आहे. पंधरा लेवल नुसार म्हणून वेतन वाढ झाल्याने आता लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त मिळेल. पुढील काळात आणखी काही सुधारणा सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.